नमस्कार मित्रांनो, Marathi Janata ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं startup म्हणजे काय आणि त्याच्या वेगवेगळ्या स्टेप्स काय आहेत. आज आपण जाणून घेऊया स्टार्टअपमधल्या वेगवेगळ्या टर्म्स काय आहेत किंवा terminology. आपण अनेक वेळा शार्क टँकमध्ये पाहिलं असेल business model, revenue, MVP, exit, valuation अशा अनेक टर्म्स आपण ऐकले आहेत. आज त्याच्याबद्दल जाणून घेऊया. हा व्हिडिओ आपण चार भागात डिवाइड केलेला आहे. आपण आता सुरुवात करूया पहिल्या भागापासून. पहिला भाग आयडिया आणि व्हॅलिडेशन. त्याच्यातली पहिली टर्म म्हणजे MVP, minimum viable product. याचा अर्थ म्हणजे प्रोटोटाईप किंवा साधारण बेसिक फंक्शनॅलिटी असलेलं product. Market research. Market research म्हणजे आपल्या प्रॉडक्टचं टार्गेट मार्केट, कस्टमर कोण आहे आणि कॉम्पिटिशन आणि इंडस्ट्री ट्रेंड्स काय आहे याचा अभ्यास करणं. मार्केट रिसर्च म्हणजे आपल्या प्रॉडक्टचं टार्गेट मार्केट काय आहे, आपली कॉम्पिटिशन काय आहे आणि इंडस्ट्रीमध्ये कोणते ट्रेंड्स सुरू आहेत. Customer discovery. Customer discovery म्हणजे आपले जे पोटेन्शियल कस्टमर किंवा जे लोक फ्युचरमध्ये आपले सर्व्हिसेस घेणार आहेत त्यांचा फीडबॅक घेणं, त्यांच्या डिमांड्स काय आहेत त्याची नोंद घेणं आणि आपल्या प्रोडक्टमध्ये तशी इम्प्रूव्हमेंट करणं. व्हॅल्यू प्रपोजिशन. व्हॅल्यू प्रपोजिशन म्हणजे आपलं प्रॉडक्ट कसं युनिक आहे आणि आपण कस्टमरचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करून त्यांच्यासाठी व्हॅल्यू क्रिएट करू शकतो, हे म्हणजे व्हॅल्यू प्रपोजिशन. भाग 2, बिझनेस मॉडेल आणि स्ट्रॅटेजी. बिझनेस मॉडेल. बिझनेस मॉडेल म्हणजे आपण कस्टमरसाठी काय डिलिव्हर करणार आहोत आणि त्यासाठी आपला डिटेल प्लॅनिंग काय आहे त्याची पूर्ण blueprint. Revenue streams. Revenue streams म्हणजे आपला business कोणत्या कोणत्या मार्गाने पैसे कमवणार आहे त्या पर्यायांची यादी. टार्गेट मार्केट. टार्गेट मार्केट म्हणजे कोणत्या टाईपच्या, कोणत्या एरियातील किंवा कोणत्या गटातील कस्टमरसाठी आपलं प्रॉडक्ट टार्गेट असणार आहे त्याची यादी. कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज याचा अर्थ काहीतरी युनिक, काहीतरी वेगळेपणा तुमच्या प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेसमध्ये आहे जे तुम्हाला इतरांपासून वेगळं दाखवतो. Growth hacking. Growth hacking म्हणजे वेगवेगळे इनोव्हेटिव्ह मार्ग वापरून, जाहिरात करून आपल्या प्रॉडक्टची ग्रोथ आहे, आपल्या कंपनीची ग्रोथ फार वेगाने करणे. आता आपण तिसऱ्या पण अतिशय महत्त्वाच्या भागाकडे येऊया, ते म्हणजे फंडिंग आणि इन्व्हेस्टमेंट. तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल की आपकी कंपनी बूटस्ट्रॅप्ड है. बूटस्ट्रॅप म्हणजे आपल्या स्वतःच्या पैशातून फंडिंग करणं किंवा आपले फ्रेंड्स, फॅमिली यांच्याकडून पैसे घेऊन किंवा तुमचं प्रॉडक्ट विकून जो तुम्ही रेव्हेन्यू कमावता तो आपल्या बिझनेसमध्ये टाकून आपला business चालवणं, कोणतंही कर्ज न घेता किंवा आपली इक्विटी न देता, त्याला म्हणतात bootstrap company. Venture capital. Venture capital म्हणजे असे इन्व्हेस्टर ज्यांची स्पेशालिटी असते अशा हाय ग्रोथ बिझनेसना फंडिंग पुरवणं.
Angel investor. Angel investor म्हणजे एक पैसेवाला व्यक्ती जो ह्या business मध्ये अतिशय अर्ली स्टेजमध्ये, कॉन्सेप्च्युअल स्टेजमध्ये पैसे गुंतवतो आणि जसजशी startup मोठी होत जाते त्यांना वेगवेगळे फंडिंग राऊंड्स करावे लागतात. त्यांना म्हणतात series A funding, series B आणि सिरीज सी फंडिंग. आता आपण वळूया इन्व्हेस्टरच्या सगळ्यात आवडत्या टॉपिककडे, म्हणजे exit strategy. एखाद्या कंपनीतले आपले भांडवल विकून कसा पैसा कमवायचा आणि पुढे निघायचं ह्याची स्ट्रॅटेजी. ह्याच्यात पहिली टर्म आहे ॲक्विजिशन, ज्याचा अर्थ एक कंपनी दुसऱ्या कंपनीने खरेदी केली असते त्याला ॲक्विजिशन म्हणतात. दुसरा म्हणजे IPO, initial public offer, ज्यामध्ये कंपनीच्या स्टॉकचा फर्स्ट सेल असतो via public stock exchange like NSE, BSE. Merger, जेव्हा दोन कंपन्या एकत्र येऊन एक मोठी कंपनी बनवतात किंवा एक सिंगल कंपनी बनवतात त्याला म्हणतात मर्जर. सेकंडरी ऑफरिंग, आपले सध्याचे शेअर एखाद्या सिलेक्टेड ग्रुप ऑफ इन्व्हेस्टरला विकणे ह्याला म्हणतात सेकंडरी ऑफरिंग. ह्या आपण चार भागातल्या टर्मिनॉलॉजीज पाहिल्या. आता काही सिलेक्टेड पण इम्पॉर्टंट टर्मिनॉलॉजी पाहूया. बर्न रेट. बर्न रेट म्हणजे ज्या रेटने तुमची startup पैसे संपवते किंवा मराठीत जाळते त्याला बर्न रेट म्हणतात. बऱ्याचदा अनेक कंपनी अग्रेसिव्ह मार्केटिंग किंवा प्रॉडक्ट इन्व्हेस्टमेंट ऑफर्स ह्यामुळे खूप पैसा जाळत असते आणि त्या कंपनीची ही व्हॅल्यू ही धोक्यात येत असते. unicorn, अनेक वेळा तुम्ही हा शब्द ऐकला असेल. अनेक जण म्हणतात मला माझी कंपनी unicorn बनवायची आहे. unicorn चा अर्थ म्हणजे एखादी प्रायव्हेट कंपनी किंवा startup ज्याची व्हॅल्यू $1 बिलियन वरती जाते. अनेक वेळा शार्क टँकमध्ये ते लोक startup फाउंडरला म्हणतात तुम्ही तुमच्या कंपनीची स्ट्रॅटेजी pivot करणार का? pivot म्हणजे आपली कंपनी समजा एखाद्या मार्गाने जात असेल तर त्या स्ट्रॅटेजीमध्ये वेगळा बदल घडवून आणणे, त्यांच्या टार्गेट मार्केटला चेंज करणे किंवा बिझनेस मॉडेलमध्ये बदल करण्याला pivot करणे असं म्हणतात. तर मित्रांनो, हा होता आमचा व्हिडिओ आपल्याला startup संबंधित काही टर्मिनॉलॉजीची ओळख करून द्यायचा. मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Signing off, Marathi Janata. Thank you.